शुभ प्रभात. नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. सकाळ झाली, 6:15 वाजण्यात आहेत आता. आभाळ, भरपूर आभाळ दिसते. पाणी, पाऊस रिमझिम सुरू झाला आहे. बघा किती पक्ष्यांचा आवाज येतोय ना. अनेक पक्षी उठले ते आता, पण माणसं थकली असल्यामुळे झोपलेत. ज्यांना लवकर जायचंय ड्युटीला ते जातात सकाळी लवकर 6-5ला उठून तयारी करून. अशी ही अवस्था आहे सकाळची. बघा पक्षी बघा, आता बघा हा अनेक पक्षी निघतात, आपापल्या मार्गाला लागतात. जिथं त्यांचं खाद्य आहे, जिथं त्यांचं खाणं आहे, त्यांना खायला मिळणार तो एरिया ते गाठतात. 1, 2, 4, 10, 15, 20 किलोमीटरवर, जास्ती म्हटलं तरी चालेल 50 किलोमीटरवर ते प्रवास खूप मोठा करतात आणि नंतर परत संध्याकाळी परत ते येतात. आता ते निघाले. चला मित्रांनो, पाऊस सुरू झाला आहे.